Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळवण महसूल सप्ताहानिमित्त वंजारी येथे वृक्ष लागवड उपक्रम, पर्यावरण संवर्धनाचा दिला संदेश, अभोणा मंडळाचे आयोजन. महाराष्ट्र शासनाच्या महसूल विभागामार्फत एक ते सात ऑगस्ट दरम्यान आयोजित करण्यात आलेल्या महसूल सप्ताह उपक्रमाअंतर्गत कळवण तालुक्यातील अभोणा मंडळाअंतर्गत येणाऱ्या वंजारी गावात पाणंद रस्त्याच्या दुतर्फा वृक्ष लागवड करण्यात आली. हा उपक्रम कळवणचे तहसीलदार रोहिदास वारुडे यांच्या मार्गदर्शनाखाली व अभोणा मंडळाच्या वतीने राबविण्यात आला. या उपक्रमामध्ये अभोणा मंडळ अधिकारी विलास पगार, तलाठी तसेच शांताराम धुमसे, गावातील ग्रामस्थ सहभागी झाले होते. वृक्ष लागवडीद्वारे पर्यावरण पर्यावरण संरक्षण, हरितक्षेत्र वाढविणे व लोकांमध्ये पर्यावरणाविषयी जागरूकता निर्माण करणे हा मुख्य उद्देश होता. महसूल विभागाच्या या सकारात्मक उपक्रमामुळे गावात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले असून स्थानीय ग्रामस्थांनी प्रशासनाच्या पर्यावरणपूरक उपक्रमाचे स्वागत केले आहे. Maharashtra Kranti News, वृत्त संकलन विभाग, कळवण, अभोणा.
विभागाअंतर्गत दिनांक एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीत महसूल सप्ताह राबवण्याबाबत महाराष्ट्र शासन प्रमाणे आज तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मौजे वंजारी गावात पाणंद रस्त्याच्या बाजूला वृक्षारोपण करण्यात आले.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.